कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या जागा वाटपाबाबतचा निर्णय अद्याप झालेला नाही तरीही भाजप आणि शिवसेना शिंदे गटाने राष्ट्रवादी अजित पवार गटाला वीस टक्के जागा द्याव्यात अशी मागणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांनी केली आहे कल्याण डोंबिवली राष्ट्रवादीच्या कल्याण पूर्व कल्याण पश्चिम कल्याण ग्रामीण आणि डोंबिली यामध्ये आमचे सगळे कार्यकर्ते हे शिंदे गटाच्या युती जाण्याचा त्यांच्या त्यांचा कल आहे आणि कार्यकर्त्यांचा कल बघून मला निर्णय घ्यावा लागतो त्यामुळे आमची शिंदे गटाच्या युतीसाठी आमचं बोलणी चालू आहे आणि अशा प्रकारे आम्हाला वीस टक्के त्यांनी सीट द्यावी अशी आम्ही मागणी केली आहे आणि मला वाटतं आमची युती सफल होईल नाही बघा भारतीय जनता पार्टीचं आमचा जो मत आहे माझं वैयक्तिक किंवा आमच्या विधानसभेचं त्यामध्ये आज कल्याण डोंबिवलीमध्ये आपण बघतो की ह्या तिन्ही विधानसभेमध्ये सेना गटाचा प्राबल्य दिसत आहे आणि डोंबिवलीमध्ये आम्हाला भारतीय जनता पार्टीचं प्राबल्य दिसत आहे आम्ही भारतीय जनता पार्टीकडे डोंबिवलीसाठी आमचे जे डोंबिवली असू ही आहे राष्ट्रवादी विधानसभा आहे त्यामध्ये त्यांनी आम्हाला तिथे वीस टक्के हे द्यावं प्रतिनिधित्व द्यावं अशा प्रकारची तिथेही आम्ही मागणी केलेली आहे आणि माझं मत कल्याण लढली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत कल्याण न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री